प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण घरकुल मंजूर आहे, तरीही प्रथम हप्ता अद्यापही जमा नाही. प्रधानमंत्री आवास योजना घरकुल मंजूर वर्ष 2024-25 आणि 25-26 ग्रामीण या लाभार्थ्यांसाठी ही सूचना आहे. घरकुल लाभार्थींचे बँक खाते आधार KYC असणे अनिवार्य आहे. त्याशिवाय लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण होणार नाही. लाभार्थींचे खाते आधार eKYCही आहे, परंतु तरीही खात्यात पहिला घरकुल हप्ता अद्यापही जमा नाही. त्यासाठी लाभार्थ्यांनी ज्या बँकमध्ये खाते आधार eKYC केलेले आहे, त्या खात्याचे बँकमध्ये जाऊन आधार DBT enable करणे अनिवार्य आहे. त्यानंतर आधार DBT enable केल्यानंतर तालुका घरकुल विभाग यांना कळवावे. त्यानंतर तालुका स्तरावरून लाभार्थी खाते PFMS व्हेरीफायसाठी सेंड केले जाईल. त्यानंतर PFMSद्वारे आधार बँक खाते व्हेरीफाय झाल्यानंतर तालुका स्तरावरून आपल्याला प्रथम हप्ता वितरण केला जाईल.